नमस्कार मंडळी, आज आपण आता थंडीच्या दिवसामध्ये बनवलेले खोबर खारीक खोबऱ्याचे लाडू, मेथी मेथी दाण्याचे लाडू बनवूया. त्यासाठी आपण आता साहित्य पण आणलेलं आहे. कसे बनवायचे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. साहित्य पण बघूया. एक किलो तूप आणलं आहे, पण तुपामधलं पावशेरच तूप आपण घेणार आहोत. खो खोबरं एक किलो, मेथीदाणे पावशेर, दोनशे ग्रॅम मेथीदाणे, एक पाव एक पाव काजू आणि बदाम, गूळ एक किलो, डिंक पावशेर आणि खारीक एक किलो. आता आपण एवढं सगळं साहित्य आणलेलं आहे. आपण आता त्याचे त्याची तयारी कशी करायची आणि मी तुम्हाला सगळी प्रोसेस दाखवणार आहे. बघू शकता. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. सर्वात पहिले आपण आता खारीक फोडून घेऊया. खारीकमधले बी आणि ते समोरचं टोक ते पण काढून घ्यायचं आहे आणि थोडंसं उन्हात त्याला ऊन दाखवायचं आहे, कडक करायची आहे, म्हणजे आपल्याला दळ दळायला देताना सोपं पडेल दळा दळताना. बघू शकता अशा प्रकारे त्याची आपण बी आणि ते काढून घेतलं आहे. अशाच पद्धतीने आपण सगळ्या खारीक अशा फोडून घ्यायच्या आहे आणि सगळ्याच्या बिया काढून त्याची सर्व घाण काढून घ्यायची आहे, स्वच्छ करून घ्यायचे आहे त्या. त्यानंतर आपण आता
खोबरं घेतलं आहे आपण. आता आपण त्याच्या चकत्या करून घेऊया. एक किलो खारीकसाठी एक किलो खोबरं घेतलं आहे आपण. आता आता याच्या एकदम बारीक बारीक असे तुकडे करून घेऊया आणि नंतर आपण गिरणीमध्ये याच्यात दळून दळायला देऊया. याची पावडर करू नंतर. अशा पद्धतीने त्याचे चकत्या करून घ्यायच्या आणि खारीक पण अशा पद्धतीने त्याचे सगळे बिया काढून दोन तुकडे करून आता आपण हे गिरणीतून दळून आणूया. एकत्र करायचं याला, एकत्र करूनच दळायचं आहे. एक किलो खारीक आणि एक किलो खोबरं आहे आपलं. मिक्स करायचं असं आणि याला दळून आणायचं. दळून झाल्यावर मी तुम्हाला दाखवते.
बघू शकता अशा पद्धतीने आपण आता मिक्सरमध्ये दळून आणलेलं आहे. अशाच प्र प्रकारे दोन्ही मिक्स करूनच दळायचं आहे. बदाम घेतले पावशेर, मेथी दाणे दोनशे ग्रॅम, काजू पावशेर, दोनशे ग्रॅम तूप, दोनशे ग्रॅम डिंक, एक किलो गूळ आणि खारीक खोबरं आपण दळलेलं मिक्सर म गरगिरणीमध्ये दळून आणलेलं आहे आपण. आता आता आपण काजूचे छान बा छोटे छोटे तुकडे काजू आणि बदामचे केलेले आहे.
बदाम कुटून घेतले, काजू कुटून घेतले. आता काजू बदाम तेला तुपामध्ये फ्राय करून घेऊया.
आता ते दोन्ही पण आपण आणि गूळ पण आपण मेल्ट करायला त गॅसवर ठेवूया.
गूळ आपण आता मेल्ट करायला ठेवूया. गूळ मेल्ट झाला टाकूया त्याच्यामध्ये.
छान तो मेल्ट करून घ्यायचा आहे, म्हणजे छान मिक्स होतो सगळ्या पिठामध्ये.
थोडंसं तूप टाकू.
आता आपल्या थोड्याशा तुपामध्ये आपण आता आपले बदाम पण छान क्रिस्पी करून घ्यायचे. थोडेसे लालसर येऊस्तर भाजायचे.
आता आपलं भाजून झालं आहे.
आपले छानपैकी बदाम आता आपण मस्तपैकी
आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया, बदाम टाकून घेऊया.
झालेले बघू शकता अशा पद्धतीने आपण आता ते
परत थोडंसं तूप टाकून घ्यायचं. त्यामध्ये काजू बारीक केलेले टाकून भाजून घ्यायचे थोडेसे. थोडेसे लालसर होऊस्तर भाजायचे. काजू झाले आता आपले फ्राय मस्त. आता आपण हे पण याच्यामध्ये टाकून घेऊया.
थोडासा लालसर कलर येऊस तर भाजायचे त्याला. आता काढून घेतले. आपला व्हिडिओ आपला गूळ पण आता एकदम मेल्ट होतोय, बघू शकता. अशा पद्धतीने त्याला मेल्ट करून घ्यायचं, म्हणजे गोळे गोळे राहत नाही आपल्या लाडूमध्ये. पूर्ण मेल्ट झाल्यावर त्याला थंड करून घ्यायचं आणि मग टाकायचं आहे आपण आता त्याला. बंद. आता आपण याच्यामध्ये तूप टाकून घेऊया. सगळं सगळं टाकून घ्यायचं आणि त्याच तुपामध्ये आता आपण आपला डिंक डिंक तळून घ्यायचा आहे. तूप चांगलं तापू देऊ. आपलं तूप छान ताप. आता आपण त्याच्यामध्ये डिंक टाकून तळून घेऊया एकदम छान. मंद थोडा बारीकच गॅस ठेवायचा, म्हणजे तो मध्ये कच्चा नाही राहत, चांगला फुलतो तो. बघू शकता अशा पद्धतीने छान फुलला आहे. आता आपण असाच डिंक सगळा तळून घेऊया आणि मग दाखवते तुम्हाला मी. आपले सगळा डिंक तळून झाला अशा प्रकारे. आता आपण याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. मिक्सरमध्ये बारीक करून करून थोडं टाकायचं आहे त्याच्यामध्ये, थोडा थोडा बारीक करायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपण आता बारीक केला आहे. आता आपण हा टाकून घेऊया आणि आता त्याच पद्धतीने सगळा बारीक करून टाकून घेऊया. आता आपण मेथीचे दाणे ते बारीक करून घेऊया. डिंक सगळा बारीक झाला आहे आता आपला. आता आपण याच्यानंतर मेथीचे दाणे बारीक करू, त्याच भांड्यामध्ये करायचे आहे. मेथीचे दाणे आता आपण बारीक केले, आपण ते चाळून टाकूया. बघू शकता अशा पद्धतीने त्याला चाळून टाकायचे, म्हणजे जाड जाड नाही आहेत. आणि हे परत एकदा बारीक करून टाकायचे. हे आपण परत बारीक करून घेऊया आणि टाकूया याच्यामध्ये. आपला आता मेथी दाणे टाकले, आता आपला गूळ पण थंड होऊन द्यायचा थोडासा मेल्ट झाल्यानंतर. आणि मेल्ट झालेला गूळ त्याच्यामध्ये बघू शकता अशा पद्धतीने त्याला आता सगळा गूळ टाकू, त्याच्याने गोळे नाही राहत. आणि याला आता चांगलं मिक्स करू. मिक्स केल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. मिक्स करू थांबायचं, त्याच्यामध्ये तूप पण टाकायचं आहे अजून आपल्याला. हे बघू शकता आता कढईमधलं तेच तळलेलं तूप होतं, तेच आपण टाकूया त्याच्यामध्ये. आता एकदम एकसारखं मिक्स करून याचे लाडू बांधूया आता आपण. बंद कर. बघू शकता अशा पद्धतीने आता एकदम मिक्स झाले आहे आपलं. आता आपण त्याचे लाडू बांधूया. थांबा. अशा पद्धतीने त्याचा मस्त लाडू बांधून घेतला आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्याचे लाडू बांधून मी तुम्हाला दाखवते.
आपले लाडू तयार झाले आहे आता. अशा पद्धतीने सगळ्यांनी लाडू बनवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.